नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण नवीन ट्रेंड चालू केला आहे आपल्या चॅनलवरती की आता प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक सरपंचाची मुलाखत घेऊन त्या गावाचा विकास कसा झाला आहे. आणि आपण म्हणतात की बाबा गावाकडे का, कारण की गाव हे देशाची रीढची हड्डी म्हणले जाते, कारण की गावापासूनच विकास चालू होतो. तर आज आपण अशा गावात आलोय, नवीन सरपंचाकडे आलोय, तर त्यांचा परिचय करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
<clears throat> मी नवनाथ रतन सांगळे, सरपंच, ब्राह्मणगाव.
तालुका?
तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर सरपंच साहेब, आपलं शिक्षण काय झालंय?
माझं BA graduation झालेलं.
ग्रॅज्युएशन झालंय. तर सरपंच व्हायचं का ठरवलं आपण?
सरपंच व्हायचं ह्या हिशोबानं का बाबा नवीन होतकरू तरुण जर पुढं जर आला तर गावाचा सर्वांगीण विकास काही व्हायला पाहिजे. कुठंतरी गावात जुना आणि आता नवीन याच्यात बदल व्हायला पाहिजे, गावात सुधारणा व्हायला पाहिजे. शाळा, रस्ते, पुन्हा शेतकऱ्यांसाठी बी तर ज्या नवीन शासनाच्या योजना आहेत त्या प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे.
बरं. सध्या सरपंच साहेब, आपल्या गावात कुठल्या कुठल्या योजना सुरू आहेत सध्या?
आता सध्या ड्रेनेज लाईनचं सध्या तुरंत आमच्या गावात काम चालू आहे. आणि घरकुल माझ्या गावामध्ये साधारणतः <clears throat> अंदाजे एक 400 घरकुलं मंजूर आहे. प्रधानमंत्री आवास घरकुल योजना, अहिल्यादेवी होळकर योजना, OBC घरकुल योजना, रमाई घरकुल योजना, अलग अलग प्रकारचे जे यशवंतराव चव्हाण घरकुल योजना, तर या सगळ्या माध्यमातून सरासरी 400 घरकुलं मंजूर आहे आणि भरपूर प्रमाणात त्वरित कामं चालू आहे सध्या घरकुलाची.
म्हणजे 400 म्हणजे गाव
पूर्णच गाव कव्हर झालंय घरकुलाच्या बाबतीत. प्रत्येक घराघरात घरकुल दिलंय आम्ही.
म्हणजे अंदाजे तुमच्या गावाची लोकसंख्या किती आहे?
अंदाजे आमच्या गावाची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 2145 लोकसंख्या आहे आमची.
अच्छा, म्हणजे जवळपास 90% कुटुंब प्रमुखांना त्यांना घर दिलंय.
हो, 90%.
तर असा त्यांचं टार्गेट, खूप मोठं टार्गेट त्यांनी अचीव केलंय. तर आपला पुढील प्रश्न असा आहे की सध्या MRGS, तुम्हाला MRGS बद्दल सांगा, काय कुठल्या कुठल्या योजना चालू आहे तुमच्याकडे?
सध्या MRGS मधनं फळबागसाठी काही शेतकऱ्यांनी डाळिंब लागवड केली, त्यासाठी काही शेतकऱ्यांनी केळी लागवड केल्यात, काहींनी मोसंबी लागवड केली. तर त्या योजना आम्हाला MRGS मधनं चालू आहे. की सध्या या अगोदर आम्हाला शेवगा, मोहगणी हे MRGS मधून सनी लाभ मिळालेला आहे. आणि MRGS मधनं आम्ही या अगोदर भुमरे साहेब यांच्या माध्यमातून पालकमंत्री आणि रोजगार हमी मंत्री असताना त्यांनी पूर्ण गावामध्ये आम्हाला MRGS अंतर्गत सिमेंट रस्ते, पेव्हर ब्लॉक, विहिरी, पुन्हा शेतकऱ्यांना जनावरांसाठी गायगोठे दिले MRGS अंतर्गत.
बरं, आता एखादा शेतकरी जर तुमच्याकडे आला MRGS अंतर्गत काम मागणी कराल तर तुम्ही कसं करता, म्हणजे कसा प्लॅनिंग कसा ठरवता, त्याचे निकष वगैरे कसे?
निकष अटी भानगडी ह्या आम्ही प्रत्येक व्यक्तीला कसा लाभ मिळेल यासाठी आम्ही 100% प्रयत्न करीत राहिलो. कारण प्रत्येक आम्ही ग्रामसभा घेऊन सनी ग्रामसभेत प्रत्येक म्हणजे डायरेक्ट आम्ही सांगितलं सगळ्याला, ठीक आहे, कोणाला कोणती स्कीम योजना MRGS मधनं पाहिजे त्यासाठी आमच्याकडे नाव द्या. आम्ही ग्रामसभेत ठराव घेतला आणि त्या लोकांचे प्रस्ताव आम्ही मागून घेतले. विहीर असो, गायगोठा असो, शेवगाव असो, मोहबनी असो, त्यांचे ठराव घेऊन सनी त्या शेतकऱ्यांकडून त्यांचा प्रस्ताव मागून घेतला. डॉक्युमेंट घेऊन आम्ही पंचायत समितीला पुटअप केले आणि त्या ठिकाणाहून मंजूर करून घेतले.
म्हणजे तुम्ही योजना देताना असं काही बघितलं नाही की सत्तेत असो, विरोधक असो, काही असं काही?
नाही नाही नाही, त्या कुठल्याही गोष्टीचा कोणासोबत मतभेद ह्या गोष्टी ठेवल्या नाही. गावातला कोणीही व्यक्ती असो, सोबतचा असो किंवा विरोधक असो, कोणता असो, प्रत्येकाला लाभ कसा जाईल हे उद्दिष्ट आम्ही डोक्यात ठेवून काम केले.
तर आता सध्या तुम्ही गावातला जो पाणी टंचाईचा प्रश्न आहे हे कसं सोडवताय सध्या?
पाणी टंचाईचा प्रश्न सध्या आमच्या इथं गावाला खेटून आमचं देवगाव ब्राह्मणगाव तलाव आहे, तर तो तलाव आज रोजी 70% भरलेला आहे. तर त्या तलावामध्ये आमच्या 2 पाणी पुरवठ्याच्या विहिरी, तिथून आम्हाला गावाला पाईपलाईन आहे, त्या ठिकाणी प्रत्येक घरोघर नळ आहे आमच्या गावामध्ये. प्रत्येकाला 3 दिवसाला पाणी, 3 ते 4 दिवसाला प्रत्येकाला अर्धा अर्धा तास पाणी सोडतो आम्ही प्रत्येका नळाला.
अच्छा. तर मग आता शाळेसाठी तुमचं काम कसं आहे म्हणजे?
शाळेसाठी <clears throat> आम्ही CCTV कॅमेरे दिलेत, शाळेसाठी आम्ही लॅपटॉप दिलाय, शाळेसाठी आम्ही टेबल खुर्च्या फर्निचर दिलाय, शौचालय दुरुस्त करून दिले. शाळेसाठी जे ज्या मागण्या आहेत त्या त्या आम्ही शाळेसाठी होतापर्यंत जेवढे शक्य तेवढं करीत गेलो. शाळेसाठी एक आम्हाला विलासबापू भुमरे यांच्याकडून एक शाळा खोली मिळाली, तिचं बी बांधकाम झालंय.
अच्छा, तर मग गाव स्वच्छ करण्यासाठी तुमच्या काही योजना वगैरे चालू आहे का सध्या, म्हणजे प्लास्टिक मुक्ती वगैरे असं काही?
ठीक आहे, गाव स्वच्छता मोहीम राबवायकरता आम्ही आत्ताच 17 सप्टेंबरची ग्रामसभा झाली.
हा.
त्या ग्रामसभेत आम्ही सर्वच गावकऱ्यांना सांगितलं की बाबा आता घरकुल प्रत्येक व्यक्तीलाच मिळालेलं आहे, तर त्यांनी शौचालय बांधकाम करणं गरजेचं. आम्ही म्हणजे टार्गेटच ठेवलं, शौचालय बांधकाम पूर्ण झालं तरच आम्ही शेवटचा हप्ता टाकणार, असं ग्रामसभेत आम्ही ठराव घेतलेला आहे. कारण हागणदारी मुक्त गाव करायचं आमचं ध्येय आहे आणि गावात जी दुर्गंधी आहे, स्वच्छता आहे, तर हे आम्ही एक पाऊल पुढे टाकून सनी आता टप्प्याटप्प्यानं ते काम करणार आहे.
अच्छा, तर आपल्या चॅनलच्या संदर्भातून मी प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामपंचायतला सांगू इच्छितो की यांनी सरपंच साहेबांनी जसा प्लॅनिंग केला तर प्रत्येक ग्रामपंचायतनं यांच्याकडून आदर्श घ्यावा. तर जर गावात आपला पुढचा प्रश्न आहे की गावात वाद झाल्यास, जर दोन समाजामध्ये किंवा दोन गटामध्ये वाद झाला, तुम्ही कसं सोडवतात?
ठीक आहे, <clears throat> दोन समाजामध्ये वाद काही वेळेस होतच असतो, कारण आमच्या गावामध्ये मुस्लिम आणि हिंदू दोन्ही समाज सारखेच आहे. तर कुठल्या तरी कारणावरून थोडाफार होतच असतं.
अच्छा.
तर त्या गोष्टीसाठी मध्यस्थी करून दोन्ही बी पार्टीला, दोन्ही लोकांना शांततेत राहायचं आमचं काम आहे. वाद जागेवर मिटायचे नेहमीच प्रयत्न केलेले आम्ही. कुठल्याही प्रकारे आमच्या गावातून असं टोकाची भूमिका कुठल्या समाजानं काही घेतलेली नाही. आतापर्यंत सगळ्या लोकांना सोबत घेऊन शांततेत काम करायचंच काम केलेलं आहे.
तर तुमच्या मते एक चांगला नेता कोणता असतो? म्हणजे कसा आदर्श त्या नेत्याबद्दल सांगा की बाबा की त्याची कामं चांगली असते कसं?
आज विचार केला तर तालुक्याच्या हिशोबाने विचार केला तर आदरणीय आमचे आमदार विलासबापू भुमरे यांनी प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक गावामध्ये कसा शेवटच्या घटकापर्यंत लाभ भेटन, प्रत्येक व्यक्तीला वैयक्तिक असो किंवा सार्वजनिक काम असो, गावात कुठल्याही कामात अडचण येणार नाही. त्यांना कोणीही एक कॉल केला तर ते एका फोनवरती त्या व्यक्तीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करते. आणि गावातली कुठलीही अडचण असो, सर्वांगीण काम असो, <clears throat> सार्वजनिक काम, रस्ता असो, कुठली काही इमारत असो, मागणी केल्यानंतर त्यांच्याकडे प्रस्ताव दिल्यानंतर ते लगेच आमचे कामं मंजूर करून देतात.
तर पुढचा प्रश्न सरपंच आपला असा आहे की महिला ज्या आहेत तर यांच्यासाठी तर ग्राम विकासामध्ये सहभाग वाढवण्यासाठी काय कामं काय तुमचे म्हणजे सध्या?
<clears throat> महिलांसाठी आमच्या गावात सरासरी अंदाजे 20 ते 25 महिला बचत गट आहे. उमेद या संस्थेचे बचत गट आहे. तर बचत गटाचे वरिष्ठ लेवलचे अधिकारी नेहमी 4 महिने 6 महिन्याला मी त्यांच्या गावात सर्व महिलांना गावात एका ठिकाणी बोलवून त्यांची मिटिंग घेऊन वरिष्ठ लेवलला प्रत्येक अधिकाऱ्यांना मागणी केली की महिला ही सक्षम झाली पाहिजे, महिलांना रोजगार मिळाला पाहिजे. त्यासाठी त्यांना होतापर्यंत भांडवल जेवढं उपलब्ध करून देता येईल तेवढं भांडवल उपलब्ध करून द्या. त्यांना काहीतरी नवीन धंदा उद्योग उभारला म्हणजे त्या स्वबळावरती सक्षम होऊ शकतात.
सक्षम होतील. तर सरपंच साहेब, आपला पुढचा प्रश्न असा आहे की भ्रष्टाचार रोखण्यासाठी तुम्ही काय उप उप पावलं उचललेत आतापर्यंत गावात येऊन?
भ्रष्टाचार
म्हणजे एखादी योजना असेल की घरकुल असेल की घरकुलमध्ये तुमच्या आता
घरकुलासाठी आज रोजी आमच्या गावात 400 घरकुल आहे. तुम्ही कुठल्याही व्यक्तीला जरी विचारलं तर आज ग्रामसेवक आणि सरपंच आम्ही जर कोणाला जर 10 रुपये जरी मागितले असेल तर त्यांनी सांगावं. आम्ही म्हणजे छाती ठोकून चार चौघात सांगू शकतो का एवढ्या लोकांचे घरकुल जे झाले तर एक रुपयाचंही आम्ही कोणाचं लाजिनदार नाही, एक रुपयाही कोणाला मागितलेला नाही. त्यांनी ग्रामपंचायतला प्रस्ताव दाखल करायचा, जी यादी मंजूर झाली त्यांनी, आणि रीतसीर त्यांची फक्त 1500 रुपये त्यांची घरपट्टीची पावती आम्ही फाडून घेतली आणि रीतसीर त्यांना त्यांची पावती दिलेली. त्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारची लाच आम्ही कोणत्याही व्यक्तीला मागितलेली नाही.
अच्छा, तर सरपंच साहेब, आपला पुढचा प्रश्न आहे की तुमच्या गावात सध्या मोठी अडचण कोणती, की बाबा तुम्हाला आता अडचण आहे पण ती आता सॉल्व्ह करता येत नाही, किंवा तुम्ही त्याला सध्या प्रयत्नशील आहे की आमदाराला खासदाराला बोलून किंवा असं असे आमच्या गावात असा असा प्रॉब्लेम आहे ती तेवढी सॉल्व्ह करून द्या, असं कुठला सध्या पेंडिंग प्रश्न आहे? व्यायामशाळा आहे की इतर पाण्याचा प्रश्न आहे?
ठीक आहे, आता नवीन मुलं भरपूर होतकरू आहे, अभ्यास करणारे, तर त्यांसाठी व्यायामशाळा जर आमच्या गावात झाली तर खूपच चांगलं होईल. नवीन मुलांची मागणी का व्यायामशाळा गावात व्हायला पाहिजे.
अच्छा, तर मग आता शेवटचा प्रश्न आपला असा आहे की जलसंधारणासाठी तुम्ही कोणत्या योजना राबवाल भविष्यामध्ये?
जलसंधारणासाठी आता आमचं गाव पोखरा या योजनेत आलेलं आहे, तर पोखरामधून सनी होतापर्यंत प्रत्येक शेतकऱ्याला कसा लाभ मिळेल हे उद्दिष्ट आम्ही डोक्यासमोर ठेवलेलं आहे. आणि जलस्रोत म्हणून नदी खोलीकरण, सिमेंट बंधारे, आमचा डोंगराळ भाग आहे पूर्ण, तर डोंगराच्या कडेनं चर खोदणे, पुन्हा शेतकऱ्यांना बांधबंदिस्ती टाकणे, हे जर केलं आणि आमचं तलाव आमच्या गावामध्ये 7 ते 8 तलाव आहे पूर्ण, तर पूर्ण आमचा मुरमाड भाग आहे, तर त्यामुळं ते तळ्याला जर पन्नी जर चर खोदून जर पन्नी जर टाकली तर ते पाणी जास्त काळ टिकू शकतं, त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होईल.
अच्छा, तर आपण शेतकरी मित्रांनो, आपण आता यांच्या गावातील काही नागरिक आहेत त्यांना पण विचारू की गावाचा विकास सध्या कसा आहे. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
गणेश अण्णासाहेब ढाकणे. आमच्या गावाचा भरपूर विकास झालेला आहे. या 4.5 वर्षात पूर्णपणे गावात ड्रेनेज लाईन असो किंवा शेतीचे हे असो, पांदन रस्ते असो किंवा आणखीन परत फळबाग असो, MRGचे हो, भाऊसाहेब फंडकरचे हो, याचे सगळ्या योजनाचे आमच्या भरपूर काम झाले.
आपलं नाव सांगा.
धर्मराज कारभारी सांग.
सर, आपल्याला काय वाटतंय, विकास कसा आहे गावात?
नाही, विकास चांगला झाला आमच्या गावामध्ये. विकासाची कुठलीच कमी नाही राहिली का असं कोणी असं म्हणणार नाही का बाबा मला हे भेटलं नाही म्हणून. आणि हर एक व्यक्तीच्या घरामध्ये लाख लाख दोन दोन लाखाचं काम झालं हर एक जणाला. कोणाला विहीर, ज्याला ज्याला जे पाहिजे, विहीर लागली त्या विहीर भेटली, कोणाला घरकुल लागलं त्याला घरकुल भेटलं, आणखीन परत तिथून येतं कोणाला शेततळे भेटले 100% अनुदानचे. अशा सगळ्या योजना सगळ्याला भेटल्या. असं कुठलाही गावातलं असं कोणचं घर नाही का त्या घरी 2 लाख रुपये गेले नाही, असं कुठलंच नाही, कुठलंच गाव घर.
आपलं नाव सांगा.
विष्णू जनार्दन दहिफळे.
बरं, आपल्याला काय वाटतंय गावाच्या विकासाबद्दल?
विकास भरपूर झाला आहे.
आपलं नाव सांगा.
विलास बापूराव आगाव.
कसं वाटतंय आपल्या गावाचा विकास?
आमच्या गावात भरपूर विकास झालेला आहे. असं जण कोणीच शिल्लक राहिलेलं नाही.
नाव सांगा.
निसार शेख.
कसा विकास कसा वाटतोय?
चांगला झालेला आहे गावाचा विकास.
तर शेतकरी मित्रांनो, गावचं मॉडेल कसं असावं ह्या गावातून आपण नक्कीच आदर्श घ्यावा आणि सरपंच साहेबांनी आपल्याला एवढा वेळ दिला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
Thank you.